तर आधीचे जे आपले कलाकार मंडळी जी होती ना, की जे हाती गणपती बनवायचे, त्यात मातीचे गणपती बनवायचे, त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट असा की त्यांचं जे टॅलेंट होतं किंवा त्यांची जी कला होती ती कला पुन्हा आपल्याक बघूक मिळत. संख्या जी असा ना मातीच्या गणपतींची ती ह्या वर्षी भरपूर जास्त असा. सुरुवात पहिलो जो बेस आहे ना पाया, तीच असं पिढी, त्याच्यानंतर मग पुढे आसन.
हे गणपतीचे हात आहे, त्यांचे साच्यातून काढल्यानंतर जे सांधे असतात ते सांधे मातीने भरून प्लेन करण्याचं काम पहिल्यांदा करावं लागतं.
हो. हम्म.
सारखे
पहिल्यापासूनच मूर्त्या आजोबांपासून बनवत मातीच्याच आल्या.
हो.
नंतर प्लास्टर झालं.
हो.
मग प्लास्टरचे थोडे म्हणजे प- प्लास्टरचे ऑर्डर वगैरे घ्यायला लागलो आम्ही.
हम्म. हां बरोबर आहे.
हां, ते म, याला पेनवरून तयार घेऊन येतो आम्ही.
तयार करून.
हां.
हो, तो पूर्ण कोर्स वगैरे त्याची जी डिग्री झाली आहे ती, त्याच्यानंतर मग तो खूप चांगला म्हणजे त्याच्या हातून आतापर्यंत चांगले मोठमोठे पुतळे साकार झाले असत.
दिलं गेलं.
दिलं पाहिजे.
म्हणजे हत्ती जेवढे जेवढे कमी म्हणजे जास्तीत जास्त वीस तर असतातच मिनिमम वीस.
हां हां.
आणि कालावधी एवढा कमी आहे, मी तो साच्यातून तो काढून दे, त्याच्यात रिपेअर करून तो चेंजेस करून पार्टीपर्यंत पोहोचवला जातो.
हम्म. बरोबर आहे, म्हणजेच गणेश भक्तांपर्यंत पोहोचायचं असतं. हो बघा, आणि बोललं तेच जाता, दरवेळेस काहीतरी नवीन असतात, पण त्यावेळेस आत्ता जो चालू असतो ट्रेंड, असं वाटतं की फेट्याच्या गणपतींचं ट्रेंड पुन्हा चालू झालं असं. आणि हे जे आहे ना, हे हाती काम केलेलं आहे ना, हे एवढं सुंदर असं ना खरोखर. बघा, तुमका प्रत्येक गोष्ट अशी बारीकीने एकदम दाखवते बघा. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जर बघशाल तर मग हे बघा, आज आपल्याला दिसत असत की आपण गणेश मूर्ती शाळेत इलो. तर मग ही असा मोंडकर बंधू यांची गणेश मूर्ती शाळा, आणि ही बऱ्याच वर्षापासून असा, म्हणजे आत्तापर्यंत ह्यांच्या तीन पिढ्या झाल्या, आता चौथी पिढी त्यांनी हे काम हातात घेतलं नाही. तर मग तिकडे प्रियांक दिसता, अभिचे पप्पा असत आणि काका असत अजून. तर मग सोबतच अजून हा आमचा परम मित्र, हे बघा, हे हैसर असत प्रसाद दुखंडे, दाखवतोय बघा, एक मिनिट थांबा. हयसर प्रसाद दुखंडे, प्रसाद दत्ता थंयसर ते हेंका एक मिनिट प्रभावळचं काम करता. हे प्रभावळ बोललं जातं ना एका प्रसाद? हां, तर हे प्रभावळचं काम करता. प्रभावळ हीच जी गणपती मूर्तींच्या म्हणजेच गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागच्या बाजूक असता, तर मग ती प्रभावळ. आपण प्रियांककडे येऊया. प्रियांकच्या चांगल्या गोष्टी ह्या की आधी ते सांगतोय, त्याचा इंट्रो मी देते आधी, की प्रियांकने एक डिग्री केल्या होती, त्याच्याप्रमाणे तो बऱ्याच मोठ्या मूर्ती, स्टॅच्यू, पुतळे वगैरे जे असत ना ते बनवतात, बरोबर ना? आणि त्याच्यासोबत आत्ता तो त्याच्या घरी म्हणजे जी पारंपरिक ह्या काही गोष्टी असत तर त्याच्यात त्याने सहभाग घेतला ना आणि ही चौथी पिढी आता वावरत असा. तर मग यांचं अभिनंदन एकतर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभे शुभेच्छा. हे बघा, तर मग प्रियांकचं काम थंयसर चालूच असा. तर आपण आता या बाजू किंवा इकडे सध्या मूर्ती ज्या साकारतात असत त्याच्यात त्यांच्या दागिन्यांची म्हणजे सजावटीचं काम चाललं असा आणि हे बखूबी असा. सोबतच ही हैसर अजून एक गणेश मूर्ती ब बनताना हैसर दिसतं आपल्या का. त्याचं जे फिनिशिंग जे रावलेलं शिल्लक काम असा ना काही काही बारीक सारीक ते पूर्ण करतात हैसर. तर मग हे असा की सध्या आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागली असं आपल्या आणि आपण त्यांची आतुरतेने वाट बघतो. सोबतच बरेचसे लहान मुलं असतील की ज्यांका ह्या गोष्टीचं खूप कुतूहल येऊन येऊन बघणार अशा पण गोष्टी असतात. तर मग सगळ्यात जास्त लहान मुलांका त्यांचो जो देव असा तो लाडको देव म्हणजेच बाप्पा. तर मग त्याची चाहूल लागली असा, आपल्यात पण तीच चाहूल लागली असा ते येणाऱ्या सणासाठी. तर मग ह्यो प्रयत्न होतो एक तुमच्यापर्यंत आणण्याचो. हे कसं वाटलं तो सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूच असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला मित्रांनो, बघून घेऊया ही शाळा कशी असा आणि हैसर गणपती कसे साकारतात ते. यावर्षी मातीच्या गणपतींनी संख्या जी असा ना मातीच्या गणपतींची ती ह्या वर्षी भरपूर जास्त असा, कारण पी ओ पीचे गणपती बंद होणार आहेत. पर्यावरणपूरक गणपतींसाठी ह्यो पर्याय जो होतो तो निवडला गेलो. आता पी ओ पीचे गणपती हे पर्यावरणाक हानी करणार आहेत. चला पुढे बघू. सुरुवातच अशी होता.
जशी सुरुवात होता तशी पेढी सुरुवात, पहिलो जो बेस आहे ना पाया तीच असं पेढी, त्याच्यानंतर मग पुढे आसन. आता ह्याची तर तयारी झाली. आता गणपती बाप्पा जे साच्यात घातलेले मातीचे ते काढले का तेव्हा ते बनवूचे लागणार. तशीच सुरुवात होता. चला दाखवतोय.
बटन बटन ते हां.
हां, तर बघा, तर मग हे साच्यातनं काढलेले आहेत तर गणपती आणि त्यांचं आता फिनिशिंग म्हणजेच जी रवलेली आता कामं असेल ना ती करू घेतल्या नाही आहेत. त्याच्यात शिरा ज्या असतात ना त्या शिरा आधी भरून घेतात, मग त्यांचे बाकीचे जे पार्ट आहेत म्हणजेच त्यांचे हात असतील, सोंड असतील, तर मग ते सगळं लावून घेणार. तर मग ते कसं आहे ते स्टेप बाय स्टेप म्हणजे पायरी पायरीने टप्प्याटप्प्यानं असा ता बघून घेऊया आपण. तर जसं बोलतो ना तर नुकतंच साच्यातनं काढलेलो गणपती बाप्पाचो ह्यो अवतार आता तुम्ही बघतास काय की आता ज्या मूर्त्या आहेत ना त्या सगळ्याच मातीत बनवण्याचं काम चालू असा. बऱ्यापैकी गणपती बाप्पा ह्या वेळेस आपल्या घरी येणारे असतील ते असतील मातीचे, शाडू मातीचे. तर मग हे बघा, हे असे असेल. आता हे नुकतंच काढलेलो गणपती बाप्पा असा, पुढे बघूया आपण. तर जसं बोललंय ना ते टप्प्याटप्प्यात, तसंच ही मूर्ती ऐसर जी काढलेली असा ना तर ही मूर्ती मगाशी आपण बघितलेलो जी पेढी होती ना, आसन म्हणजे पेढीच्या वरती आसन आणि आसनावरती मग गणपती बाप्पा ठेवून मग याची मूर्ती साकारली जाईल. आता हे सध्या ही जी कामं चालली आहेत ना ही आपल्यापर्यंत बघा कशा प्रकारे येतात ती. मगाशी बघितलेली ही जी असा ना ही पेढी आणि आसन ह्याच्यावरती ही गणपतीची मूर्ती विराजमान होईल आणि मग ह्याची रवलेली कामं जी असतील ना ती आपण पूर्ण करणार. म्हणजे त्याचे हात लावायचे, सोंड लावायचे, त्याच्यावरती नक्षी आहे, बाकी छोट्या छोट्या गोष्टी ज्या कोरीव कामात ते असं दागिने असतील, अशा सगळ्या गोष्टी मग त्या हळूहळू साकारल्या जातील. आणि जेव्हा पूर्ण होईल गणपती बाप्पा त्यावेळेस नंतर मग रंगकाम उरता, रंगकाम नंतर मग आखणी, आखणी हेच सगळ्यात मोठं की त्यात जिवंतपणा टाकण्याचं काम हे ते डोळे जे बनवतात ना त्यांना आखणी बोललं जातं, तर ते आखणीचं काम केलं जाईल. आणि त्याच्यानंतर रवलेले त्यांचे बीड्स म्हणजेच दागिन्यांची सजावट. तर मग बघूया कशा प्रकारे होत जाते. चला.
हे गणपतीचे हात आहेत, त्यांचे साच्यातून काढल्यानंतर जे सांधे असतात ते सांधे मातीने भरून प्लेन करण्याचं काम पहिल्यांदा करावं लागतं, सारखे करायचे.
हो. हम्म. हां, मग हे सेम मूर्तीचे पण करावे लागतात.
हां, मूर्ती जशी सांधे भरल्याच्या नंतर त्याचे सारखे करतो तसे हात सारखे करून घ्यायचे सांधे भरून आणि त्यानंतर मग ते मूर्तीला जोडायचे.
हा, आणि जे हां. हम्म, हम्म. जोडायचे.
बोला, तुमचं नाव सांगा आणि शाळेचं पण नाव सांगा आणि ही किती वर्षापूर्वीची आहे आणि किती पिढी आहे तुमची चालू आहे?
हां हां हां. माझं नाव आत्माराम बाळकृष्ण मोंडकर, तळवडे, देवगड तालुका.
हं,
मी या ठिकाणी सोनारकामही करतो आणि मूर्ती बनवण्याचाही कारखाना आम्ही आमचा आहे.
हां.
जवळजवळ आज आजोबांपासून चालू आहे, म्हणजे आता तीन पिढ्या, ही तिसरी पिढी चालू आहे आमची.
हं, हं. आणि यावर्षी गणपती किती आहेत मातीचे?
आणि गणपती शंभर असतात सगळे एकूण, मातीचे प्लास्टरचे मिळून शंभर असतात.
शंभर असतात ना? हं. आणि दरवर्षी किती वाढतात तुमच्याकडे गणपती?
चार पाच पाच सहा असे वाढतात.
हं, हं. आणि हाती पण बनवता तुम्ही?
हां, हातीसुद्धा बनवतात, हा पुतना बनवतो आता हाती.
ओके. आणि सध्या अं, मोठे किती आहेत आणि छोटे किती आहेत गणपती तुमच्याकडे?
मोठे जवळपास सहा मोठे आहेत पाच फुटाचे, बाकी तीन फूट, दोन अडीच असे आहेत, दीड फूट आहेत, एक फूट आहेत.
हं, हां. ओके. बस ना.
आतापर्यंत कसं होतं की आता तुम्ही जे असास तर मग हैसर आपल्या ह्या दोन पिढी हैसर वावरताना दिसतात, बरोबर आहे ना?
हो हो
हां, तर मग एका पिढीकडून दिस दुसऱ्या पिढीकडे आणि दुसऱ्या पिढीकडून आत्ताची जी तिसरी पिढी आहे, बरोबर आहे ना, त्या तिसऱ्या पिढीकडे ही वाटचाल सुरू झाली असा आणि त्यांनी ह्यो वारसा खूपच चांगल्या प्रकारे घेतला नाही असा आणि ते पुढे चालवतात हे दिसून येतं.
हां हां हो हां.
तर मग याच्याबद्दल अजून तुम्ही काय सांगणार असास?
आणि मार पहिल्यापासूनच मूर्त्या आजोबांपासून बनवत मातीच्याच आल्या, नंतर प्लास्टर झालं.
हो हो
मग प्लास्टरचे थोडे म्हणजे प प्लास्टरचे ऑर्डर वगैरे घ्यायला लागलो आम्ही.
हम्म. हां, बरोबर आहे.
हां, ते मग याला पेनवरून तयार घेऊन येतो आम्ही.
तयार करून, हो बरोबर असा.
हां हां.
आणि आता सध्या ह्या वर्षी जे असत ना ते आपले प्लास्टरचे चालूच असत, म्हणजे पी ओ पीचे असत, ते पण असा की आता निर्णय दिल्याप्रमाणे प्लास्टरचे जेवढे तयार असत तेवढेच ह्या वर्षी करणार आणि पुढच्या वर्षी पूर्णतः शाडू मातीचे वगैरे गणपतीवरती भर देवचो असा, बरोबर आहे ना?
आणि हो हो हो.
तर मग हे आपल्यासाठी चांगलीच गोष्ट आहे का नाही?
हां, चांगली आहे.
अरे धन्यवाद. तर मग ह्या गोष्टी बघा, पर्यावरणपूरक ज्या गोष्टी असत ना त्या गोष्टींचा विचार करूनच ह्यो निर्णय घेतलेलो असा. सध्या आपल्या खैसर कार्यशाळेत पूर्णतः शाडू मातीच्या गणपतींची गणपतीच्या मूर्त्या ज्या आहेत ना त्या तयार झालेल्या दिसतात. आणि सोबतच आपण आता पुढे जाऊया. तर मग आपण आता
चौथी पिढी आहे.
काय बोललंय, प्रियांककडे आलो. आपण प्रियांककडे आलो. प्रियांकची एकतर सगळ्यात चांगली गोष्ट ही असा, प्रियांकचं तर अभिनंदन, कारण मग प्रियांक ह्यो जे स्टॅच्यू असत, जे पुतळे वगैरे असत ना, ते त्याच्या व्यतिरिक्त इतर जी मूर्तिकार असतात ना, तर मग हे त्याने केलेला तो पूर्ण कोर्स वगैरे, त्याची जी डिग्री झाली आहे ती, त्याच्यानंतर मग तो खूप चांगला, म्हणजे त्याच्या हातून आतापर्यंत चांगले मोठमोठे पुतळे साकार झाले असत. तर मग तोच वारसो घेऊन आता ही तिसरी पिढी असं ना, चौथी पिढी. अच्छा प्रियांक, चौथी पिढी आता तुझ्या हातात असा, म्हणजे तू तो वारसो घेतलास आणि तू आता ह्याच्याबद्दल आधी एकतर सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की तू घेतलंस ते तुझे अभिनंदन, म्हणजे तुम्ही जे वाटचाल पुढे घेतलं असते, कारण हे वारसा जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत ही कला पुढे जाणार नाही, बरोबर आहे. आणि ह्या वर्षीचं असं की जे शाडू मातीचे जे गणपती असत ना, तर त्याबद्दल सांग की ते हाती किती बनवले असत आणि कसे बनवले काय वगैरे, ते तू जरा सांगशील तर बरं होईल.
आता जवळपास तीस पस्तीस गणपती मातीचे असतात, त्याच्यातले मिनिमम सत्तर ते ऐंशी टक्के हाती करायच लागतात, कारण ऑर्डर जशा ऑर्डर असतात तसे, कारण जास्त ऑर्डर आम्ही मातीचे घेत नाहीत, कारण ते तेवढं रिक्वायरमेंट झाली पाहिजे आणि पार्टीला ते व्यवस्थित काम दिलं गेलं.
हां. हो, बरोबर. हां हां, अच्छा, बरोबर. हां, दिलं पाहिजे.
म्हणजे हाती जेवढे जेवढे कमी म्हणजे जास्तीत जास्त वीस तर असतातच मिनिमम वीस.
हां हां,
आणि कालावधी एवढा कमी आहे, मी तो साच्यातून तो काढून दे, त्याच्यात रिपेअर करून तो चेंजेस करून पार्टीपर्यंत पोहोचवला जातो.
हं. बरोबर आहे. म्हणजेच गणेश भक्तांपर्यंत पोहोचायचं असतं. तर आता त्यांनी जे ऑर्डर दिलेले आहेत हे ह्यावेळेस काही ऑर्डरमध्ये माती शाडू मातीच्या गणपतींच्या मूर्त्यांमध्ये काय वाढ झाली असा?
हां, आता ज जसं हे मध्यंतरी सरकारचं डिसिजन झालं तसं लोकांमध्ये मातीची जरा क्रेज वाढायला लागली परत.
हां,
पी ओ पीमध्ये थोडं आकर्षण चांगलं दिसतं दिसतं, पण मातीमध्ये पण दिसेल थोडं थोडंसं इम्प्रुव्हमेंट व्हायला वेळ लागेल.
बो चांगलाच दिसतं. हो हो. हं,
आणि जसं डिसिजन गव्हर्नमेंटचं झालं आहे तर मला वाटतं पुढल्या यावर्षी थोडी सुरुवात झाली आहे, पुढल्या वर्षी थोडी अजून वाढेल, बघू आता कसं जाऊ ते.
हं, हं. नक्कीच नक्कीच. पुन्हा बोलतो की आता ह्या ज्या आहेत ना, ह्या पर्यावरणपूरक म्हणजेच आपण पु पुन्हा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी हा जो निर्णय घेतलेला ना, त्या निर्णयाचं स्वागत करून आपण ह्या वर्षी शाडू मातीच्या गणपतींकडे भर दिलं. चला,
शाळेचं नाव काय तुमचं?
आपण सध्या बघता आहोत तर मग हैसर फेटेचा फेटो लावलेला जो गणपती आहे ना, तो आपल्या हैसर समोर दिसतो असं बघा. हो बघा. आणि बोललं तेच जाता, दरवेळेस काहीतरी नवीन असतात, पण त्यावेळेस आत्ता जो चालू असतो ट्रेंड, असं वाटतं की फेट्याच्या गणपतींचं ट्रेंड पुन्हा चालू झालो असा, कारण यावर्षी बऱ्यापैकी फेट्याचे गणपती हे बघूक मिळाले. सोबतच एक गोष्ट चांगली होणार की जर का आता पी ओ पीचे गणपती बंद होणार आणि शाडू मातीचे गणपती जर चालू होतील, तर आधीचे जे आपले कलाकार मंडळी जी होती ना, की जे हाती गणपती बनवायचे, त्यात मातीचे गणपती बनवायचे, त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट असा की त्यांचं जे टॅलेंट होतं किंवा त्यांची जी कला होती ती कला पुन्हा आपल्याक बघूक मिळत. कारण हे जे पी ओ पीचे गणपती असत ते सगळे रेडीमेड असतात आणि ते रेडीमेड घेऊन आर्टिस्ट म्हणजेच कलाकार भरपूर कमी असतात, काही दुकानदार त्याचं त्यांच्या ते धंदो वगैरे चालूसाठी म्हणून ते डायरेक्ट घेतात आणि विकत, म्हणजे डायरेक्ट रेडी टू काय बोलू शकतो आपण, रेडी टू सेल, म्हणजेच घ्यायचे नाही फक्त विकायचे, अशा पद्धतीचा तो धंदो चालता. पण मग तो न होता जे वास्तविक हैसर असणारे आपले कलाकार बंधू असत त्यांच्या कलेक पुन्हा वाव मिळत, ही चांगली गोष्ट होणार आहे. चला हैसर ना आता पुढे जाऊया आपण पुन्हा.
सकाळी बोलली.
ही एक मोठी मूर्ती दिसता. ही किती फुटाची आहे? पाच फुटाची आहे? नाही, तीन फुटाची आहे ना?
नाही, तीन फुटाची
हां, तीन फुटाची असता ही मूर्ती. आणि गणपती बाप्पाचा वाहन जी मानली जाता, वाहन जी गणपती बाप्पाचं बोललं जातं उंदीर मामा. तर बघा उंदीर मामा आणि उंदीर मामावरती विराजमान झालेलं हे गणपती किती सुंदर दिसतं. आणि ह्याचं पूर्ण काम आता सध्या कडे हे दागिन्यांचं काम चालू आहे, त्याच्या हातात कडे सजवण्याचं काम आता सध्या चालू असा बघा.
दागिन्याचं काम.
आणि त्याच्यानंतरच पुढची अजून जी रवलेली कामं आहेत ना ती तुमका बघण्याक मिळतील, म्हणजेच ती पूर्णच होतील आता. तर ह्या अशा प्रकारे हे जे हाती काम करा म्हणजेच तुमका सगळ्यात म्हणजे ही जी कला असा ना एक, तर कलेचं हे तुमका खरोखर एक प्रदर्शन मिळत की त्या कशा प्रकारे हे गणपती साकारले जातात हाताने जी बनवतात ते. खूपच चांगली गोष्ट असावी आणि ही आपल्या पुन्हा बघूक मिळत. कसं होता की ज्या आधीची पिढी होता त्यांनी तर ह्या गोष्टी बघितल्या नाही असत, इव्हन आमच्या पिढीन पण बघितल्या, पण मग पुढच्या तुमच्या पिढीत ही बघूक मिळाली नसती. पण मग ह्यो जो आत्ताचा निर्णय झाला ना त्या निर्णयामुळे पुन्हा हीच गोष्ट तुमका बघूक मिळत, हाताने गणपती कसे बनवतात ते. खूप चांगली गोष्ट असं.
आणि तळवली सोनारांचा माल.
आता ह्याच्या पाठी जे मागच्या बाजूका ती प्रभावळ बोलतात ना ते का, तर मग ती प्रभावळ बघा आता तेका सपोर्ट देऊन ठेवलेलो असं आहे सर, म्हणजेच ही प्रभावळ नुकतीच बनवून थंय लावलेली असा. आणि हे जे ना हे हाती काम केलेलं आहे ना हे एवढं सुंदर असं ना खरोखर बघा तुमका प्रत्येक गोष्ट अशी बारीकीने एकदम दाखवते बघा की ह्या प्रकारे हे काम केलं जातं. ही नक्षी जी कोरणं आहे ना ही खरोखर खूपच छान प्रकारे कोरलेली आहे आणि ही कला त्या कलेचा एक तुमका हय उदाहरण बघूक मिळत. सोबतच दागिने असत, आता दागिने हे मुकुट असा आहे सर, मुकुट बघा मुकुट कशा प्रकारे येतो. त्याच्यानंतर हयसर सोंडेवरती ह्यो एक दागिनो बसवून होता, गळ्यात असत दागिने, हे हातात कडे असत, बाजूक असत म्हणजे हातावरती जी बाजू बंद बोलतात ना ते असत. खूपच चांगल्या प्रकारे केलेले असत बघा.
खूपच छान अशा आणि सुंदर सुबक अशा गणपतीच्या मूर्त्या हयसर असत. बघितलास तर मग आता सांगणं हेच असा की तयार व्हा, सज्ज व्हा आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी. तुमची तर तयारी झालीच हा, आमची पण तयारी झाली आहे. तर मग आता फक्त आतुरता गणपती बाप्पा घरी येण्याची. चला तर मित्रांनो, व्हिडिओ हैसर संपवतोय. व्हिडिओ संपवतोय म्हणून मग आपला रोजचा सांगणं, रोजचा मागणं आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करत असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.